नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर पहा, कालच्या व्हिडिओमध्ये आपण गुणोत्तर आणि प्रमाण यातील दुसरा जो काही व्यवसाय आहे त्यातील पाच प्रश्न पाहिले होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील प्रश्न पाहणार आहोत. तर पहा, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हा जो काही दुसरा प्रश्न आहे तो सोडवायला सांगितलं होतं आणि याचं उत्तर सांगायला सांगितलं होतं. तर पहा, याचं उत्तर आपण काढूयात. तर पहा, प्रमाण कशाचं विचारलं आपल्याला? गुणोत्तर तीन किलोग्रॅम आणि पंधरा ग्रॅम. मग किलोग्रॅमचं आपल्याला ग्रॅममध्ये कन्वर्ट करायचं आहे. एक किलोग्रॅम म्हणजे एक हजार, तीन किलोग्रॅम म्हणजे काय असणार आहे? तीन हजार ग्रॅम. मग भागिले आपल्याला पंधरा करायचं आहे. मग पहा, आता आपल्याला ह्याचं अतिसंक्षिप्त रूप म्हणजे लहान याचं रूप काढायचं आहे. मग पहा, पाच त्रिक पंधरा येणार आहे आणि पाच सहा तीस शून्य शून्य, सहाशे भागिले तीस झालेलं आहे, आता तीन झालेलं आहे. मग पहा, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, शून्य शून्य. हा गुणोत्तर काय आलेलं आहे? दोनशे स एक, दोनशे two hundred is to one. मग पहा, योग्य पर्याय कुठे आहे? तीन नंबरच्या पर्यायामध्ये. म्हणजे हे असणार या प्रश्नाचं योग्य उत्तर. गुणोत्तर आणि प्रमाण यावर आधारित जे काही प्रश्न आहेत ते आपण सोडवत आहोत विद्यार्थ्यांनो. तर आता पहा, सहावा प्रश्न आता पाहूयात आपण. सहावा प्रश्न आता आपण घेणार आहोत. तर पहा, प्रश्न काय? सात खोक्यांमध्ये त्रेसष्ट बाटल्या तर एकवीस खोक्यांमध्ये किती बाटल्या मावतील? सात खोक्यांमध्ये काय म्हणलेलं आहे? त्रेसष्ट बाटल्या आहेत तर एकवीस खोक्यामध्ये किती मावतील? मग पहा, जितके खोके जास्त तितके बाटल्या जास्त, म्हणजे हे काय समप्रमाणामध्ये. मग सात खोक्यांमध्ये त्रेसष्ट बाटल्या तर आपल्याला काय विचारले? बाटल्या किती मावतील हे विचारले. म्हणजे आपल्याला खोके दिलेले आहे आणि बाटल्या काढायचे, म्हणजे त्याला एक्स मानायचं आहे आपल्याला. मग आता पहा, सात एक्स हे क्रॉस मल्टिप्लाय होणार आहे, त्रेसष्ट गुणिले एकवीस होणार आहे. मग आता पुढच्या पायरीमध्ये सात इथे भागाकारमध्ये जाणार आहे. मग सात एक सात, सात त्रिक एकवीस होणार आहे, तीन त्रिक नऊ, तीन सहा अठरा. म्हणजे पहा, कोणता पर्याय बरोबर आहे? एकशे एकोणनव्वद. किती बाटल्या मावणार आहेत? एकशे एकोणनव्वद. समप्रमाणाचं जे काही आहे समचलन त्यामध्ये येतं आणि अशा पद्धतीनं आपण मांडणी मांडणी करून आपल्याला हे काढायचं आहे. सात खोक्यामध्ये त्रेसष्ट बाटल्या तर एका खोक्यामध्ये किती हे जरी काढलं तरी आपल्याला उत्तर हे मिळणार आहे. तर पहा, एकमान पद्धतीचा वापर किंवा समचलनाचा वापर करून तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर शोधायचं होतं. तर आता पहा, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचा पर्याय. तर आता पुढील प्रश्न पहा, सातवा प्रश्न, चोवीस कागदांची किंमत पंधरा रुपये तर दोनशे कागदांची किंमत किती रुपये? आपल्याला माहिती दिली, चोवीस कागदांची किंमत दिली, दोनशे कागदांची किंमत विचारली. मग जितके कागद जास्त तितकी किंमत जास्त, म्हणजे हे समप्रमाणामध्ये येतं. मग इथे देखील आपल्याला जे काही किंमत विचारले ते एक्स मानायचं आहे. आणि पहा, आपण कोणती व्हॅल्यू न्यूमरेटरमध्ये म्हणजे अंशामध्ये घेतो तीच व्हॅल्यू आपल्याला घ्यायची. मग पहा, चोवीस कागदांची किंमत पंधरा रुपये, तर आपल्याला दोनशे कागदांचे विचारले, जे काही विचारलं आहे त्या व्हॅल्यूला आपल्याला एक्स मानायचं आहे आणि क्रॉस मल्टिप्लाय करून हे सॉल्व्ह करायचं आहे. मग क्रॉसमध्ये काय जाणार आहे, चोवीस गुणिले एक्स आणि पंधरा गुणिले दोनशे, म्हणजेच एक्स बरोबर काय येणार आहे, पंधरा गुणिले दोनशे भागिले चोवीस जाणार आहे. मग आता हे आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. तर पहा ही समसंख्या ही समसंख्या या दोघांचा आपल्याला आधी भाग घालायचा आहे. बारा बे एक बे, बे दोन्ही चार, बे एक बे शून्य शून्य होणार आहे. मग आता पहा बे सही, तर आता या दोघांचं भाग घालूयात आपण. तीन चौक बारा होणार आहे आणि तीना पाची पंधरा होणार आहे. त्यानंतर चार दोन्ही आठ, पुन्हा पहा किती राहतात, दोन राहतात आणि चार एक पंचवीस म्हणजे पंचवीस चौक शंभर, पंचवीस गुणिले पाच इथे शिल्लक राहिलेलं आहे. पहा शिल्लक काय राहिलं आहे, इथे पाच राहिलेलं आहे आणि इथे पंचवीस. मग या दोघांचा गुणाकार छेदामधले सगळे संख्या गेले आहेत, पंचवीस पाचा होणार आहे सव्वाशे, पंचवीस पाचा सव्वाशे. मग म्हणजे या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय, एकशे पंचवीस. तर पहा चार नंबरचा पर्याय, म्हणजे दोनशे कागदांची जी काही किंमत आहे ती एकशे पंचवीस होणार आहे. चोवीस कागदांची पंधरा रुपये तर दोनशे कागदांची एकशे पंचवीस होणार आहे. कारण कागद वाढले तर किंमत वाढणार आहे, म्हणजे समचलन यावर आधारित प्रश्न आहेत. तर आता पहा पुढील जे काही सारणी दिले ते आपल्याला सोडवायचं आहे. तर इथे पहा सारणीमध्ये रिकाम्या जागी असणारा पर्याय कोणता विचारला आपल्याला. तर पहा एक्स आणि वाय, एक्सची किंमत चार असेल तर वायची किंमत दहा आहे, एक्सची किंमत चौदा तर वायची किंमत पस्तीस, तीस, पंच्याहत्तर, सोळा, चाळीस दिले. म्हणजे इथे शेवटी आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे. मग हे जे काही जे काही किमती दिले आहेत तर हे सगळे काय आहेत, समप्रमाणामध्ये आहेत का पाहायचं आपल्याला. तर पहा बे दोन्ही इथे काय होणार आहे, बे दोन्ही चार, बे पाच दहा, सात दोन्ही चौदा, साता पाच पस्तीस, म्हणजे दोनास पाच इथं प्रमाण आलेलं आहे. जे काही याचं प्रमाण आहे ते आलेलं आहे दोनास पाच. त्यानंतर इथे पहा पंधरा दोन्ही तीस होणार आहे, पंधरा पाच पंच्याहत्तर, दोनास पाच आलेलं आहे. आठ दोन्ही सोळा होणार आहे, आठा पाच चाळीस. म्हणजे इथे पहा हे पंच्याऐंशी जे आहे ते किती पाचशे आहे हे आपल्याला शोधायचं आहे. किंवा पहा इथे पाच दिलेलं आहे, म्हणजे दोनास पाच म्हणजे काय असणार आहे, ही दोन व्हॅल्यू आणि इथे पाच व्हॅल्यू, आणि दोनास पाच यायला हवं. म्हणजे पंच्याऐंशीला पाचनं आपण भागूयात आधी, पंच्याऐंशी भागिले पाच, मग पहा सतरा पाच पंच्याऐंशी असतं, भागाकार करून पाहूयात. पाच एक पाच, तीन राहिले, पाच ते पस्तीस, म्हणजे सतरा आलेलं आहे ती व्हॅल्यू. म्हणजे सतरा गुणिले दोन केलं की आपलं उत्तर मिळणार आहे चौतीस. मग पहा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे चौतीस, कारण चौतीस भागिले पंच्याऐंशी केलं तर दोनास पाच प्रमाण यायला हवं. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे.
तर अशा पद्धतीनं हे आपल्याला उत्तर काढायचं आहे. तर आता पुढील प्रश्न पहा. अठरा खोड रबरची किंमत, अठरा खोड रबरची किंमत दिली आहे तुम्हाला आणि काय विचारलंय, तीन पॉईंट पंच्याहत्तर रुपयामध्ये किती खोड रबर मिळतील. म्हणजे पहा, खोड रबरची किंमत आहे तेरा पॉईंट पाच रुपये, म्हणजे इथे किंमत कमी झालेली आहे. आता तीन पॉईंट पंच्याहत्तर रुपयामध्ये किती खोड रबर मिळतील हे आपल्याला विचारलं आहे. म्हणजे पहा, खोड रबरची जी काही संख्या कमी झाली तर किंमत देखील कमी होणार आहे. म्हणजे हे व्यस्त चलनामध्ये येतं. हे कशामध्ये येतं? व्यस्त चलनामध्ये येतं. अठरा खोड रबरची जी काही किंमत आहे ती दिलेली आहे तेरा पॉईंट पाच आणि आपल्याला विचारले तीन पॉईंट पंच्याहत्तर रुपयामध्ये तीन पॉईंट पंच्याहत्तर रुपयामध्ये किती खोड रबर येतील हे विचारले. मग अठरावरून आपण एका खोड रबरची किंमत काढून देखील काढू शकतो. मग पहा, अठरा खोड रबरची किंमत तेरा पॉईंट पाच तर एका खोड रबरची किंमत किती हे आपण काढूयात. पाच सहा सात आठ नऊ, म्हणजे इथेही तीन न भाग जाणार, इथे तीन न भाग जाणार, तीन न भाग घालूयात आपण. तीन सहा अठरा, तीन चौक बारा, एक राहिलेलं आहे, तीन पाचशे पंधरा म्हणजे चार पॉईंट पाच होणार आहे. पुन्हा तीन न भाग जाणार आहे, तीन दोन्ही सहा, तीन एक तीन आणि तीन पाचशे पंधरा एक पॉईंट पाच. मग पहा, दोन खोड रबरची किंमत एक पॉईंट पाच रुपये, दोन खोड रबरची किंमत किती दिली आहे? एक पॉईंट पाच आलेली आहे. मग आता एका खोड रबरची काढायची आपल्याला. बे शून्य शून्य होणार आहे कारण भाग जाणार नाही, पॉईंट घ्यावा लागेल आपल्याला. आणि बे सत्ती चौदा, एक राहिलं, बे पाचशे दहा म्हणजे पॉईंट पंच्याहत्तर रुपये आलेले एका खोड रबरची किंमत. मग आता विचारलं आपल्याला तीन पॉईंट पंच्याहत्तरमध्ये किती खोड रबर येतील. मग तीन पॉईंट पंच्याहत्तरला पुन्हा पॉईंट पंच्याहत्तरनं भाग घालावा लागेल, मग आपल्याला कळणार आहे. किंवा पॉईंट पंच्याहत्तर पॉईंट पंच्याहत्तर एक पॉईंट पाच रुपये म्हणजे दीड रुपये झालं, एक पॉईंट पाच एक पॉईंट पाच तीन रुपये झाले, म्हणजे एक पॉईंट पाचमध्ये दोन खोड रबर, एक पॉईंट पाचमध्ये दोन खो खोड रबर, पुन्हा पॉईंट पंच्याहत्तर राहतं म्हणजे पुन्हा एक खोड रबर. अशा पद्धतीनं पाच खोड रबर येणार आहेत या पैशामध्ये. मग पहा, पाच कुठे आहे? दोन नंबरच्या पर्यायामध्ये. हे असणार आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर. तर आता दहावा प्रश्न पहा. बिस्किटच्या बारा बॉक्सची किंमत चार हजार दोनशे साठ रुपये आहे, तर चोवीसशे पंच्याऐंशी रुपयामध्ये बिस्किटचे किती बॉक्स मिळतील? तर असे हे प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला विचारले जातात परीक्षेमध्ये. बिस्किटच्या बारा बॉक्सची किंमत, बॉक्स किती आहेत? बारा, किंमत चार हजार दोनशे साठ. मग आता विचारले दोन हजार चारशे पंच्याऐंशी रुपयामध्ये बिस्किटचे किती बॉक्स मिळतील. म्हणजे इथे देखील पहा काय होणार आहे, जितके बॉक्स असणार आहेत, बारा बॉक्स आहेत आणि पहा किंमत इतकी, म्हणजे हे देखील कशामध्ये येतं, आता बिस्किटची आपल्याला पैसे विचारलेले आहे, पैशामध्ये किती येतील. इथेही आपण एकतर एकमान पद्धती किंवा समचलन या दोन्ही पद्धतीनं करू शकतो. कारण जेवढे बॉक्स जेवढे बिस्किटचे बॉक्सची किम बॉक्स वाढणार आहेत तेवढे काय होणार आहे, किंमत देखील वाढणार आहे आणि कमी झालं तर किंमत कमी होणार आहे. इथं कमी किमतीमध्ये किती येतील हे विचारलं आहे, म्हणजे आपल्याला इथे एकमान पद्धतीचा वापर करून केलं तरी चालतं. किंवा बॉक्स बारा बॉक्सची किंमत चार हजार दोनशे साठ, तर किती बॉक्स, मग बॉक्स एक्स मानून दोन हजार चारशे पंच्याऐंशी. तर हे आपल्याला क्रॉस मल्टिप्लाय करून सॉल्व्ह करायचे आहे. म्हणजे पहा एक्सची किंमत काढायची आहे म्हणजे या दोघांचा गुणाकार होणार आहे बारा गुणिले दोन हजार चारशे पंच्याऐंशी भागिले चार हजार दोनशे साठ बरोबर एक्स. हे सॉल्व्ह करावं लागणार आहे आपल्याला, तर आपल्याला याचं उत्तर मिळणार आहे. तर तर आता पहा बारानं आपण येथे भाग घालूयात किंवा दोननं, कारण ही समसंख्या ही समसंख्या ही पाच आहे एककामध्ये आणि इथे शून्य आहे. इथेही या दोघांना पाचनं किंवा या दोघांना सहा किंवा दोननं भाग घालून आपण याचं सॉल्व्ह करू शकतो. तर आता आपण पाचनं सुरुवात करूयात. पाच आठे चाळीस, त्यानंतर पाचा पाच पंचवीस, पाच दोन्ही दहा होणार आहे. पाच आठे चाळीस, पाचा पाच पंचवीस, पाच दोन्ही दहा. मग आता पहा पाच चोक वीस, चार राहिले, पाच नवे पंचेचाळीस, इथे तीन राहिले, पाच सत्ते पस्तीस होणार आहे. मग इथे बारा, इथे दोन आहे, म्हणजे आता दोन नाहीला भाग गेला, बे सहा बारा, बे चौक आठ, बे दोन्ही चार, बे सहा बारा. मग आता असं सॉल्व्ह करत आपल्याला हे जायचं आहे. तर पहा सहा ना भाग जाते का बघूयात. सहा सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, म्हणजे याला दोनही तीनही भाग जाणार, म्हणजे सहा देखील याला भाग जाणार आहे. सहा सहा छत्तीस, सहा सत्ते बेचाळीस आणि सहा एक सहा एकाहत्तर आलेलं आहे. म्हणजे हे सगळं आता कॅन्सल झालं आहे. राहिलं काय, चारशे सत्त्याण्णव भागिले एकाहत्तर. मग पहा हे एकाहत्तर आहे, एकाहत्तर आणि एककामध्ये इथे सात आहे, गुणिले सात करून बघूयात. सात एक सात, सात सात एकोणपन्नास, पाच संख्या भेटलेली आपली, म्हणजे एकाहत्तर एक एकाहत्तर एकाहत्तर सत्ते चारशे सत्त्याण्णव आलेला आहे. तर अशा पद्धतीनं पहा या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय आलेलं आहे, सात. तर थोडंसं हे लेंदी कॅल्क्युलेशन होतं, परंतु आपल्याला कॅल्क्युलेशन करत जायचं आहे, चुकवायचं नाही आहे आपल्याला. तर विभाजकतेच्या कसोटीचा आपल्याला इथे वापर करावा लागणार आहे. म्हणजे या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय आहे, दो सात रु सात बॉक्स मिळतील, म्हणजे इतक्या पैशामध्ये बिस्किटचे सात बॉक्स मिळतील. दोन हजार चारशे पंच्याऐंशी रुपयामध्ये सात बॉक्स, कारण इथे आधी बारा बॉक्स होते म्हणून किंमत जास्त होती, बॉक्स कमी झाले म्हणून किंमत ही कमी आहे. तर आता पुढील प्रश्न, अकरावा प्रश्न पाहता पुढील. खालपैकी कोणत्या गटातील संख्येचे उत्तर दोनास तीन? आता दोन अचूक पर्याय, दोन अचूक पर्यायाचे प्रश्न आहेत. कोणत्या संख्येचे गुणोत्तर दोनास तीन आहे असं विचारले आपल्याला. ते प्रमाण आधी आपण लिहून घेऊया. मग चार आठास चोवीस म्हणजे प्रत्येक ऑप्शनमध्ये जे काही पर्याय आपल्याला दिलेले आहेत त्याचं आपल्याला काय करायचं आहे, अतिसंक्षिप्त रूप काढायचं आहे. मग पहा डिरेक्टली आपण करू शकतो. आठ आणि चोवीस दिलं आहे, चार दोन आठ, चार दोन्ही आठ, चार त्रिक येणार आहे का चोवीस? नाही येणार. मग इथे पहा तीन दिलेलं आहे ना प्रमाण, मग आपल्याला तसंच विचार करायचा आहे. पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, म्हणजे पहा इथे आपण डिरेक्टली देखील करू शकतो. पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, म्हणजे हे आहे योग्य उत्तर. मग हे किती दोन्ही आहे? सोळा दोन्ही बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, पहा हे बरोबर आहे. पंचेचाळीस कोणाच्या दुप्पट येतं का? नाही येत, म्हणजे दोन आणि तीन नंबरचाच पर्याय इथे बरोबर आहे. पुढील प्रश्न आता, पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीशी असणाऱ्या गुणोत्तराची योग्य जोडी निवडा. दोन अचूक पर्याय देखील निवडायला सांगितलेला आहे आपल्याला, दोन अचूक पर्याय निवडायचे आहेत. तर पहा पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीचे म्हणलेलं आहे आणि अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. म्हणजे जे काही दिलेलं आहे इथे पर्यायामध्ये पाचास आठ, तीनासचे चार, हे कोणाचं कोणाचं बरोबर दिलेलं आहे हे आपल्याला फक्त शोधायचं आहे मुलांना. पंचवीस आणि चाळीस, पंचवीसला चाळीस दिलेलं आहे. मग पहा पाचा पाचा पंचवीस, पाचा अठ्ठेचाळीस बरोबर आहे. हे पर हे जे काही गुणोत्तर आहे ते बरोबर आहे. सातशे पन्नास ग्रॅम एक किलोग्रॅम, म्हणजे इथे देखील आपल्याला एक हजार ग्रॅम करावं लागेल आणि याचं उत्तर शोधावं लागेल. मग इथे शून्य शून्य कॅन्सल होणार. मग पहा पंधरा पंचवीस त्रि पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, म्हणजे हेही बरोबर आहे. म्हणजे दोन अचूक पर्याय आपल्याला मिळालेले आहेत. हे दोन तर अचूक नसणार आहेत. आता पंधरा मिनिट आणि एक तास तरी देखील करून पाहूयात आपण. पंधरा मिनिटे आणि एक तास, एका तासामध्ये किती मिनिटे असतात? साठ मिनिटे. मग पहा पंधरा साठ, एकास पाच येते का? पंधरा एक पंधरा, पंधराच्या पाड्यामध्ये साठ, पंधरा चोक साठ होतं, म्हणजे एकास चार येणार आहे याचं प्रमाण गुणोत्तर. एकास पाच हे चुकणार आहे. साठ पैसे आणि एक रुपये, एक रुपये म्हणजे शंभर पैसे, म्हणजे आपल्याला दोन्हीही पैशामध्ये करूनच आपल्याला याचं अतिसंक्षिप्त रूप काढायचं आहे. हे शून्य शून्य कॅन्सल होतात पहा, बे त्रिक सहा आणि बे पाचे दहा, म्हणजे काय येणार आहे? तीनास पाच येणार आहे, तीनास चार दिले, म्हणजे पहिलं आणि तिसरं पर्यायच इथे बरोबर आहे.
पुढील प्रश्न, गुळाची लहान ढेप एक किलोग्रॅम वजनाचे. तर वेगवेगळ्या पद्धतीने हे प्रश्न तुम्हाला विचारले जातात मुलांना. फक्त आपल्याला प्रश्न समजून घ्यायचा आहे आणि गुणोत्तर योग्य शोधायचं आहे. अंशामध्ये कोणती व्हॅल्यू घेतली पाहिजे ते प्रश्नामध्ये नीट वाचायचं आहे आपल्याला आणि समजून घेऊन ते सोडवायचे आहेत, नाहीतर प्रमाण चुकू शकतं. दोनास पाच, पाचास एक, पहा पर्याय उलट दिलेले असतात, एकास पाच, पाचास एक, अशा पद्धतीने, म्हणून हे चुकू शकतं. म्हणून आपल्याला काळजी घ्यायची आहे की कोणती व्हॅल्यू आपल्याला अंशामध्ये घ्यायची, कोणती छेदामध्ये घ्यायची आहे. गुळाची लहान ढेप एक किलोग्रॅम वजनाची आहे व गुळाच्या खड्याचे वजन दोनशे ग्रॅम आहे, तर गुळाच्या खड्याच्या वजनाचे, तर पहा काय म्हणलेलं आहे, गुळाच्या खड्याच्या वजनाचे म्हणजे ती जी व्हॅल्यू आहे पहिली आपल्याला अंशामध्ये घ्यायची आहे. गुळाच्या ढेपेच्या वजनाशी गुणोत्तर किती? गुळाचं खड्याचं वजन किती आहे? दोनशे ग्रॅम, हे अंशामध्ये घ्यायचं आपल्याला. आणि गुळाचं ढेप किती आहे? एक किलोग्रॅम. एक किलोग्रॅमचं आपल्याला ग्रॅममध्ये कन्वर्ट करायचं आहे, म्हणजे एक हजार ग्रॅम. शून्य कॅन्सल झाले, बे एक बे, बे पाचे दहा, म्हणजे काय आलेलं आहे प्रमाण एकास पाच आलेलं आहे. एकास पाच कुठे आहे? एक नंबरच्या पर्यायामध्ये. उलट पहा पर्याय इथेच दिलं होतं, एक नंबरचंच पर्याय बरोबर आहे. जरी हे उलट झाले मांडणी तर पाचास एक येणार, ह्या पर्यायाला तुम्ही गोल केला तर तुम्हाला त्याचा मार्क मिळणार नाही. म्हणून आपल्याला प्रश्नामध्ये नीट समजून घ्यायचं की गुळाच्या खड्याचे वजनाचे म्हणजे ती व्हॅल्यू आपल्याला वर घ्यायची, अंशात घ्यायची, तर उत्तर हे चुकणार नाही. पुढील प्रश्न आता चौदावा, एक कार तीन तासामध्ये एकशे ऐंशी किलोमीटर अंतर पार पाडते. ती कार अहमदनगरहून दोन वाजून पंधरा मिनिटांनी निघाली. तिला एकशे पन्नास किलोमीटर अंतरावर असणाऱ्या पुणे या ठिकाणी जायचे आहे, तर ती कार पुण्याला किती वाजता पोहोचेल? दोन अचूक पर्याय निवडायचा आहे. तर आता कशावर आधारित प्रश्न आहे? अंतर बरोबर वेग गुणिले वेळ, परंतु हे देखील प्रमाणाशी निगडीत आहे म्हणून इथे हा प्रश्न इथे आलेला आहे. एक कार तीन तासामध्ये पहा काय म्हणलेलं आहे, तीन तास अंतर दिलेलं आहे. आपण आधी ते सूत्र पाहूयात. अंतर बरोबर वेग गुणिले वेळ, म्हणजे distance is equal to speed into time. Distance is equal to speed into time हा सूत्र आहे. तीन तासामध्ये एकशे ऐंशी किलोमीटर अंतर पाड पार पाडते, म्हणजे एका तासामध्ये त्याचा वेग काय आहे? तीन सहा अठरा, साठ किलोमीटर, साठ किलोमीटर प्रति तास आहे. ती कार अहमदनगरहून दोन वाजून पंधरा वाजता निघाली, तिला एकशे पन्नास किलोमीटर अंतरावर पुणे या ठिकाणी जायचे आहे, तर ती किती वाजता पोहोचेल हे आपल्याला विचारले आहे. एकूण अंतर किती दिलं आहे? एकशे पन्नास, आणि आपल्याला विचारलं आहे वेळ. मग आता पहा वेळ आधी काढूयात आपण किती येणार आहे. एकूण अंतर आहे एकशे पन्नास, मगाशी वेग आपण काढलं साठ होतं, वेग मगाशी काढलेलं आहे आपण साठ, कारण एकशे ऐंशी किलोमीटर अंतर ती तीन तासात पार पडते, म्हणजेच एका तासामध्ये ती किती अंतर पार पडते? साठ किलोमीटर अंतर पार पाडते. मग आता पहा, सहा इथे दीडशे दिलेलं आहे, सहा दोन्ही बारा होणार आहे, दोन तासामध्ये एकशे वीस किलोमीटर आणि एका तासामध्ये साठ किलोमीटर, म्हणजे राहिलेलं अर्धा तासामध्ये तीस किलोमीटर. मग आपण डिरेक्टली हे करूयात, एकशे पन्नास म्हणजे काय, एकशे वीस अधिक तीस, तीस म्हणजे साठचं अर्ध, म्हणजे इथे अर्धा तास लागणार आहे आणि इथे दोन तास, दोन आणि अर्धा तास म्हणजे अडीच तासामध्ये ती पोचणार आहे. किती वाजता निघालेली आहे? सव्वा दोन. मग पहा, सव्वा दोनपासून आपल्याला हे काउंटिंग करायचं आहे. सव्वा दोन ते सव्वा तीन एक तास, सव्वा तीन ते सव्वा चार दोन तास पूर्ण झाले, पुन्हा अर्धा तास, सव्वा चारपासून साडेचार आणि साड पंधरा मिनिटे आणि साडेचारपासून पावणे पाच किती होणार आहे? चार वाजून पंचेचाळीस मिनिटे, चार वाजून पंचेचाळीस मिनिटाला ती पोहोचणार आहे. मग चार पंचेचाळीस वाजता पहा, हे पर्याय बरोबर आहे, दोन अचूक पर्याय आपल्याला निवडायचे. चार पंचेचाळीसला आपण काय म्हणतो? पावणे पाच, म्हणजे पहा दोन आणि चार नंबरचा पर्याय बरोबर असणार आहे. हे आहे याचं योग्य उत्तर. तर प्रमाणाचा वापर न करता देखील आपण त्या सूत्राचा वापर करून हा उत्तर काढू शकतो. पुढील प्रश्न, एका मैदानामध्ये क्रिकेटचे पन्नास खेळाडू व खो खोचे तीस खेळाडू प्रशिक्षण घेत आहेत. पन्नास आणि तीस, तर क्रिकेटच्या खेळाडूंचे मैदानावरील एकूण खेळाडूंचे गुणोत्तर किती? तर पहा, कुणाचं कुणाशी विचारलं आपल्याला, मैदानामध्ये क्रिकेटचे पन्नास खेळाडू व खो खोचे तीस खेळाडू प्रशिक्षण घेत आहेत. प्रशिक्षण तर घेत आहेत, पन्नास आहेत क्रिकेटचे आणि तीस आहेत खो खोचे, क्रिकेट आणि खो खो. तर क्रिकेटच्या खेळाडूंचे मैदानावरील एकूण खेळाडूंशी, मैदानावर हे सगळेच आहेत म्हणजे ऐंशी झालं हे एकूण खेळाडू, एकूण खेळाडू काय झाले ऐंशी, आणि क्रिकेटचे खेळाडू किती झाले पहा पन्नास, म्हणजे पन्नासचं ऐंशीशी गुणोत्तर आपल्याला विचारलं आहे. पन्नासचं कशाशी विचारलं आहे ऐंशी, म्हणजे पहा हे शून्य शून्य तर कॅन्सल होणार आहे, पाच आस आठ, कारण पाच तर पहा मूळ संख्या आहे म्हणजे पाचास आठ हेच प्रमाण येणार आहे. मग इथे आपल्याला काय विचारलं आहे, दोन अचूक पर्याय. काय विचारलेलं आहे, दोन अचूक पर्याय विचारले आपल्याला. पाचास आठ आणखीन काय येणार आहे पहा, हे पर्याय बरोबर येणार आहे. तर आता कसं, तर पहा पाच गुणिले दोन आणि आठ गुणिले दोन केल्यानंतर हे उत्तर मिळाले, पाच दोन्ही दहा आणि आठ दोन्ही सोळा, म्हणजे एक आणि तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे. याच पर्यायाला विद्यार्थ्यांनो तुम्हाला गोल करायचे आहे. तर अशा पद्धतीने हे प्रश्न सोडवायचे आहेत. तर पहा आणखीन एका प्रश्नामध्ये एकच पर्याय इथे सांगण्यात आलं होतं. हां, तेराव्या प्रश्नामध्ये एकच पर्याय, इथे दोन अचूक पर्याय सा-, विचारलेलं होतं आपल्याला, एकच पर्याय सांगण्यात आलं. एकाच पास आणखीन पर्याय कोणता असणार आहे पहा, एकाच पास प्रमाण कुठे येतं या ठिकाणी, कारण तीन एक तीन, तीन पाच पंधरा, म्हणजे एकाच पास हे असणार आहे इथे योग्य उत्तर.
तर जे काही उत्तर दिलं जातं आपल्याला त्याच्याच पट्टीमधील जे काही पर्याय दुसरा पर्याय दिला जातो आणि दोन अचूक पर्याय विचारलं जातं. तर आपल्याला ते शोधायचं आहे, कशाचं छोटं रूप आपल्या आश ह्याच्याशी आलेलं आहे ते शोधून आपलं उत्तर मिळवायचं आहे. तर अशा प्रकारे हा जो काही टॉपिक होता गुणोत्तर आणि प्रमाण यातील दोन्ही व्यवसाय मधील सगळे प्रश्न गुणोत्तर, प्रमाण, समचलन, एकमान पद्धती हे आपण पूर्ण केलेलं आहे. तर आता पुढील घटक आहे विद्यार्थ्यांनो सरासरी. सरासरी म्हणजेच काय? ॲव्हरेज. सरासरी म्हणजेच ॲव्हरेज. पहा, सरासरी कशा पद्धतीने काढलं जातं? सरासरी म्हणजेच काय? तीन ते चार घटकांची जी काही व्हॅल्यू असते, तीन ते चार घटकांची व्हॅल्यूंची बेरीज आणि भागिले ती एकूण घटक यावरून तिचं सरासरी ही काढली जाते. तर सरासरीचं सूत्र दिलेलं आहे, दिलेल्या घटकांची बेरीज भागिले एकूण घटकांची संख्या यावरून दिलेल्या घट ही सरासरी काढली जाते. आणि यावरूनच आणखीन काय सूत्र तयार होतं की दिलेल्या घटकांची बेरीज बरोबर दिलेल्या घटकांची जी काही बेरीज आहे म्हणजेच काय, एकूण घटक गुणिले त्यांची सरासरी असते. तर हे दोन्ही सूत्र म्हणजे या सूत मेन मेन सूत्रावरूनच हे सूत्र तयार झालं आहे, परंतु हे दोन्ही सूत्र खूप महत्त्वाचे आहेत. आणि सरासरी करत जे काही सरासरीचे जे काही नियम आहेत तर इथे महत्त्वाचे जे काही पॉईंट्स सांगितले आहेत हे आपल्याला वाचन करायचं आहे. काय म्हणलेलं आहे, ज्यावेळेस विषम संख्या दिल्या जातात, विषम संख्या ज्यावेळेस दिल्या जातात, विषम अंक म्हणजे जसं की पहा आता एकूण पाच अंक दिले असतील, एकूण पाच अंक जर दिले असतील तर त्या विषम अंकांची जी काही सरासरी असते, विषम अंकांची जी काही सरासरी असते ती मधल्या संख्ये इतकी असते. तर उदाहरणार्थ आपण एक, तीन आणि पाच घेऊयात. एक, तीन आणि पाच. तर थांबा, क्रमवार क्रमवार नैसर्गिक संख्या आधी घेऊयात. दोन, तीन, चार, त्यानंतर दोन, तीन, चार, पाच आणि सहा. एक, दोन, तीन, चार, पाच, पाच संख्या दिलेल्या आहेत. क्रमवार पाच नैसर्गिक संख्या आपण घेतलेल्या आहेत. मग आता यांची जी काही बेरीज करून आपण त्याची सरासरी जी काढतो ती मधल्या संख्ये इतकीच असते. तर हे महत्त्वाचं पॉईंट आहे. जर आपल्याला विषम विषममध्ये जर आपल्या संख्या दिल्या असतील विषम अंकामध्ये म्हणजे जसं की पाच, तीन अशा सात, तर त्याची जी सरासरी जर आपल्याला विचारलं तर ते मधल्या संख्ये इतकीच असते. तीन, पाच, सात क्रमवार संख्येची सरासरी तसेच क्रमवार सम व विषम संख्येची सरासरी ही त्या संख्यांच्या मधली संख्या असते. पहा तेरा, पाच क्रमवार विषम संख्येची सरासरी तेरा आहे. त्याचप्रमाणे पहा क्रमवार समसंख्यांची सरासरी विषम संख्या सरासरी ही त्या संख्येच्या मधोमध येणाऱ्या दोन संख्यांच्या सरासरी एवढी असते. म्हणजे जर क्रमवार जर आपण क्रमवारचा अर्थ काय की क्रमाने येणारे दोन, तीन, चार, पाच क्रमाक्रमाने येणारे, हे झाले क्रमवार संख्या. आणि क्रमवार काय म्हणलेलं आहे, पाच क्रमवार विषम संख्यांची सरासरी तेरा. सम किंवा विषम क्रमवार जरी दिलं तरी त्यांची सरासरी ही मधल्या संख्ये इतकी असते. आणि पुढं काय म्हणलंय, सरासरी, आणि पहा पुढे काय म्हणलं, त्याचप्रमाणे चार सहा आठ या जी संख्यांची सरासरी आहे म्हणजेच क्रमवार सम किंवा क्रमवार विषम यांची जी काही सरासरी असते ते संख्येच्या मध्यमधी येणारे दोन संख्यांच्या सरासरी एवढी असते. म्हणजे या दोघांच्या संख्येची सरासरी एवढी ती असणार आहे. समान फरक असलेल्या संख्यांच्या सरासरीसाठी देखील वरील नियम लागू पडतात. वीस, सोळा, वीस, चोवीस, अठ्ठावीस, बत्तीस, छत्तीस या समान फरक असलेल्या, फरक समान म्हणजे काय, दोघांमधील फरक. तर सहा संख्यांची सरासरी चोवीस व अठ्ठावीस या मधोमध येणाऱ्या संख्यांच्या सरासरी इतके म्हणजे सव्वीस आहे. चोवीस आणि अठ्ठावीस, चोवीस आणि अठ्ठावीस यांच्या मधोमध येणारी कोणती संख्या आहे, ते समसंख्या सव्वीसच येणार आहे, म्हणून त्यांच्या इतकी असते. म्हणजे यांच्यातील फरक जर समान असेल तर हा नियम इथे लागू होणार आहे. मग पहा यांच्यातील फरक काय आहे, चार आहे, चार फरक, चारच्या पाड्यातील अंक आहेत, चारशे सोळा, चार पाचशे वीस. पहा मग यांच्यामध्ये काय होणार आहे, जो काही सरासरी असतो तर मधल्या जे काही दोन संख्या आहेत त्यांमधील येणारी संख्या म्हणजे सव्वीस इतकी असते. तर असे काही हे नियम आहेत, परंतु ज्यावेळेस आपण याला प्रश्न ॲक्च्युली प्रश्न सोडवू त्यावेळेस तुमच्या हे नियम लक्षात येणार आहेत मुलांना. तर आता आपण उद्याच्या घटकामध्ये सरासरीचे जे काही प्रश्न आहेत ते घेणार आहोत. तर उद्या एखाद्या वेळेस जर लाईव्ह क्लास नाही झाला तर आपला हा जो काही क्लास आहे तो मंगळवारी घेण्यात येईल. आता आपण मंगळवारी आपण हा लाईव्ह क्लास घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास विद्यार्थ्यांनो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.